मित्रांनो, आपल्या आदिवासी बांधवांसाठी जी घरकुल योजना आहे, मग त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे अर्ज केले जातात, मग त्या अर्ज करण्यासंदर्भात आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे अर्ज केल्यानंतर ज्या लाभार्थ्यांना घरकुल मिळणार आहे त्या लाभार्थ्यांव्यतिरिक्त जे लाभार्थी राहून जातात, मग त्यांची जी प्रतीक्षा यादी असते त्या प्रतीक्षा यादी संदर्भात, म्हणजे अशा अर्ज करण्यासंदर्भात आणि प्रतीक्षा यादी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण की त्या संदर्भातला शासन निर्णय हा महाराष्ट्र राज्य शासनाच्या आदिवासी विकास विभागाने 2 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित केलेला आहे. आणि मग हा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयासंदर्भातीलच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओला मध्येच कुठेही स्किप न करता अगदी सविस्तर पहा. तर पहा मित्रांनो, समोर तुम्हाला स्क्रीनवरती महाराष्ट्र राज्य शासनाचा 2 फेब्रुवारी 2024चा शासन निर्णय दिसत आहे. मित्रांनो, ग्रामीण भागासाठी जी शबरी आदिवासी घरकुल योजना राबवली जाते, मग या योजनेचा लाभ घेण्यासाठी नागरिक एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाकडे अर्ज दाखल करतात. मात्र एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात एकापेक्षा अधिक तालुक्यांचा समावेश असतो. मग ज्या तालुक्याच्या ठिकाणी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे मुख्यालय आहे त्या ठिकाणच्या नागरिकांना वगळता इतर तालुक्यातील नागरिकांना शबरी आदिवासी घरकुल योजनेसाठी अर्ज दाखल करण्यासाठी प्रकल्प कार्यालयाच्या ठिकाणी यावे लागते, म्हणजे दुसऱ्या तालुक्याच्या ठिकाणी त्यांना यावे लागते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे गट विकास अधिकारी पंचायत समिती हे शबरी आदिवासी घरकुल योजनेच्या अंमलबजावणीमध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडतात. त्यामुळे मग शबरी आदिवासी घरकुल योजनेसाठीचे जे अर्ज आहेत ते एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाबरोबरच गट विकास अधिकारी पंचायत समिती कार्यालय येथेही स्वीकारण्यात यावे. म्हणजे त्या तालुक्याच्या ठिकाणी जे गट विकास अधिकारी पंचायत समिती कार्यालय आहे त्या ठिकाणी त्या तालुक्यातील नागरिकांना त्या ठिकाणी या शबरी आदिवासी घरकुल योजनेसाठी अर्ज हा देता येईल. आणि मग पंचायत समिती कार्यालयाने सदरचे जे अर्ज आहेत ते एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयामध्ये सादर करावे.
जेणेकरून आदिवासी नागरिकांना होणारा जो त्रास आहे तो कमी होईल, असा यामागचा हेतू आहे. यानंतरचा जो दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे शबरी आदिवासी घरकुल योजनेसाठी जिल्ह्यांकडून प्राप्त होणारी मागणी व आदिवासी विकास विभागाकडे उपलब्ध तरतूद यांचा विचार करून राज्यासाठी उद्दिष्ट निश्चित करण्यात येते. मग या उद्दिष्टाव्यतिरिक्तही प्रकल्प कार्यालय, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांच्याकडे घरकुल मागणीसाठी अर्ज दाखल होत असतात. तथापि निश्चित केलेल्या उद्दिष्टाव्यतिरिक्त अधिकचे अर्ज प्राप्त झाल्यास असे अर्ज प्रकल्प कार्यालयांकडून स्वीकारले जात नसल्याची बाब निदर्शनास आलेली आहे. मग वास्तविक पाहता घरकुलांसाठी प्रकल्प कार्यालयांकडे अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया ही निरंतर सुरू असणारी प्रक्रिया आहे. त्यामुळे त्या त्या वर्षात दिलेल्या उद्दिष्टांसाठी लाभार्थी निवड अंतिम झाल्यावर या उद्दिष्टांव्यतिरिक्त घरकुलांसाठी अधिकच्या प्राप्त होणाऱ्या मागणीसाठी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय स्तरावर प्रतीक्षा यादी ही ठेवण्यात यावी. म्हणजे ते जे अर्ज आहेत ते अर्ज स्वीकारण्यात यावे व प्रतीक्षा यादी ही ठेवण्यात यावी. मग प्रतीक्षा यादी तयार करतानाही काही कार्यवाही ही करायची आहे, काही नियम पाळायचे आहेत. ते म्हणजे प्रतीक्षा यादी तयार करताना पात्र लाभार्थ्यांच्या विविध कागदपत्रांसह प्राप्त अर्जाचा कालावधी, अर्ज प्रकल्प कार्यालयात किंवा पंचायत समिती कार्यालयात प्राप्त होण्याची दिनांक व वेळ ही विचारात घेऊन प्रथम येणाऱ्यास प्रथम सेवा या तत्वावर प्रतीक्षा यादी ही तयार करण्यात यावी. त्यानंतर सदर प्रतीक्षा यादी ही प्रकल्प कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी. आणि तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे सदर यादी दरमहा अद्ययावत करण्यात यावी. म्हणजे जसे जसे अर्ज हे मिळत जातील आणि त्या अनुषंगाने जी प्रतीक्षा यादी लावण्यात येईल ती अपडेट करून ही जी यादी असणार आहे ती दरमहा अद्ययावत करण्यात यावी, अशा प्रकारच्या सूचना ह्या देण्यात आलेल्या आहे. तरी मित्रांनो, जे आपले ग्रामीण भागातील आदिवासी आपले बांधव आहेत त्यांच्यासाठी जी शबरी आदिवासी घरकुल योजना स्पेशली जी ग्रामीण भागासाठी राबवली जाते, तर मग अशा आपल्या ग्रामीण भागातील आदिवासी बांधवांसाठी या योजनेसंदर्भातील हे दोन महत्त्वाचे अपडेट होते, जे मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. आता हा शासन निर्णय जर तुम्हाला सविस्तररित्या जर वाचायचा असेल तर मग या शासन निर्णयाची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हा शासन निर्णय सविस्तररित्या वाचू शकता. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर मग नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या आदिवासी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याबद्दलची सविस्तर इन्फॉर्मेशन ही मिळू शकेल. धन्यवाद मित्रांनो.